उज्ज्वल निकम साहेबांवर खरं तर विश्वास अजिबात राहिलेला नाही, कारण 2016मध्ये कोपर्डीच्या त्या ताईवर जो काही अन्याय अत्याचार झाला होता त्याची सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ती केस घेतली होती. 2024 झालं, काय झालं त्या केसचं? लागला का निकाल? दिली का त्या आरोपींना फाशी? फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस त्या ठिकाणी चालवणार आणि वकील परत उज्ज्वल निकमच असणार, याचा अर्थ उज्ज्वल निकम साहेब हे सरकार धार्जिणे आहेत. आणि माझं असं स्पष्ट मत आहे आणि संभाजी ब्रिगेडला ठाम विश्वास आहे, जो माणूस सरकार पुरस्कृत असतो, तो सरकार धार्जिणा असतो, तो त्या अन्याय अत्याचारावर वाचा फोडेल आणि आरोपीला शिक्षा देईल असं अजिबात वाटत नाही. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवण्यासाठी 2016 पासून 24 पर्यंत त्याच्यावर काय निर्णय होणार नाही, तर मग बदलापूर प्रकरणामध्ये काय होणार हा संशोधनाचा विषय. त्याच्यामुळं माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी उज्ज्वल निकम यांच्या जी काही ह्या प्रकरणाची केस देण्याबद्दल फेरविचार करावा, कारण महाराष्ट्रातल्या तमाम आई वडिलांचा किंवा महाराष्ट्राचा सुद्धा निकमांवर अजिबात विश्वास नाही असा संभाजी ब्रिगेडचा ठाम विश्वास आहे. म्हणून बदलापूर प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम हे वकील म्हणून देऊ नये अशी संभाजी ब्रिगेडची सरकारकडे मागणी आहे.